पैठणमध्ये ही वार्ता हा हा म्हणता पसरली. प्रवचन ऐकण्यापेक्षा या मुलांना पाहायलाच गर्दी झाली. त्याच घाटावरच्या शिवमंदिरात निवृत्तीनाथांचं प्रवचन होतं. निवृत्तीनाथ व्यासपीठावर बसला. एवढासा 10 वर्षाचा छोकरा, पण काय बोलतोय हे ऐकायला सारे उत्सुक होते. निवृत्तीनं प्रवचनाला आरंभ केला. गीता या जगताला आभास म्हणते का? गीता जगताला असत्य मानते का? असत्य अप्रतिष्ठन्ते जगदाहु अनीश्वरम. त्यांना गीतेनं आसुरी लोक म्हटलं आहे. एवढंच काय, गीता म्हणते, सर्व योनिषु कौन्तेय मूर्तय संभवन्ति या तासा ब्रह्म महद्योनी अहम बीजप्रद पिता. याचा अर्थ स्पष्ट आहे ना? जगतातील प्रत्येक प्राणीमात्र किंबहुना चराचर विश्व म्हणजे मूर्ती आहेत. या सर्व मूर्ती ब्रह्मच आहेत. या मूर्तीची निर्मिती महतापासून झाली असून साक्षात भगवंत पिता आहे. तेव्हा जगत निर्माण झाले म्हणून ब्रह्म झाकले जात नाही. कमल सहस्र पाकळ्यांनी उमलले तरी कमळच राहते. तसंच आहे हे. विश्वरूपानं ब्रह्म उमललं आहे म्हणून सर्व विष्णुमय जगत असं मानून भक्ती करावी. लोक ऐकत होते. त्यांना जाणवले की हा वेदांत नवा आहे. जुन्या शास्त्रग्रंथावर नवाच प्रकाश टाकला जात आहे. काहींनी ते श्रद्धेनं ऐकलं, पण पठडीतल्या पंडितांना हा धक्का अस्वस्थ करणारा होता. प्रवचन संपताच ते एकमेकांशी बोलू लागले. एकानं म्हटलं, काही जादू दाखवली, काही चमत्कार दाखवला म्हणून लोक भुलले आहेत. झालं. थोडं पुढे जाताच तिघे पंडित एकत्र आले. बोलत बोलत जाऊ लागले. भटो, तू आलाशी निके जाहले, पाखंड श्रवणी ऐकिले. दुसऱ्यानं म्हटलं, तू पाखंडियाचे मंदिरी गेलाशी काई? ना ना, मंदिराबाहेर उभे मनी विचारिले नगरी चर्चा. निवृत्ती ज्ञानदेव नामे ऐकिली म्हणून गेलो. म्हैसा वेदू बोलिला म्हणे म्हणून पाहो गेलो, तो पूर्ण पाखंड मत. परी समुद्राओ भला थोरला पाहिलासी काई? अरे पाखंड खंडन हे तो पांडित्य तरी भटो, त्याशी कृष्ण मंदिरी वादाचे निमंत्रण दिजे. याप्रमाणे ठरलं. काही विशिष्ट सांप्रदायिक पंडितांनी निवृत्ती ज्ञानदेवांना उघड उघड वादाचं निमंत्रण द्यायचं ठरवलं. एक पंडित म्हणाला, भक्ती जडा धर्मी अधिकारू नाही, दृष्टांत वाळुकू एक फळ असे, ते वरी वरी बरवे दिसे, फोडवणी पाहिजे तव आतू गाठी. तैसा भक्ती जड साद्रव स प्रेमळ ऐसा दिशे, पुसवणी पाहिजे तव अन्यथा ज्ञाने भरला असे. सर्व विष्णुमय जगत ऐसे हे तो अज्ञात विपरीत मत. अहो पंडित, जगत यथार्थ पाखंड खंडन आवश्यक.
तरी वाद कीजे. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी या पंडितांनी या भावंडांना रस्त्यातच गाठलं. त्यांना उघड उघड म्हटलं, तुम्ही चमत्कार दाखवला असला तरी आम्ही भुलणार नाही. तुम्ही उघड उघड पाखंड मताचा प्रचार करीत आहात. आम्हा पैठणकरांशी तुम्ही वाद केलाच पाहिजे. आम्ही तुम्हाला मंदिरी निमंत्रण देतो, तेथे वाद होईल. ज्ञानदेवानं म्हटलं, भगवंताचं नामस्मरण प्रेमानं करायचं, तिथं वाद कशाला? या ठिकाणी प्रेम द्यावं, प्रेम घ्यावं, वादानं काय होणार? तो पंडित म्हणाला, मला वाटलंच तुम्ही वादाचं निमंत्रण स्वीकारणं शक्यच नाही. नंतर त्यानं दुसऱ्या पंडिताकडे वळून म्हटलं, मी म्हटलं नाही वाद करायला ही मुलं धजवणार नाहीत. आम्हा पंडितांच्या समोर वादाला उतरणारे जन्माला यायचे आहेत अजून. निवृत्ती हसला आणि म्हणाला, ज्ञानदेव, वादासाठी नाही, पण यांचं एवढं आग्रहाचं निमंत्रण आहेच तर जाऊया. यांचं म्हणणं काय आहे ते तरी ऐकून घेऊया. आम्ही आपणासारख्या प्रकांड पंडितांशी काय वाद करणार? काही शंका आल्या तर विचारू इतकंच. होय, आणि एक ध्यानात ठेवा, वादात हरलात तर पाखंड मताचा प्रचार करायचा नाही. ठीक आहे, आम्ही अवश्य येऊ. निवृत्ती ज्ञानदेवानं हे निमंत्रण स्वीकारलं. पैठणमध्ये ही वार्तासुद्धा तोंडोतोंडी खूपच पसरली. काही वादपटू पंडितांशी या भावंडांचा वादविवाद होणार आहे. निवृत्तीनाथांचं प्रवचन संपलं. मंदिराबाहेर पडताहेत तो बाहेर त्या पंडितांचे शिष्य उभे. आपण येताय ना? आपणाला न्यायला आलो, त्यांनी म्हटलं. चारही भावंडं तशीच निघाली. बरीचशी गर्दीही त्यांच्या पाठोपाठ होतीच. एका मठात ही सारी मंडळी येऊन पोहोचली. तिथं वादविवादासाठी पूर्ण व्यवस्था केली होती. दोन व्यासपीठं समोरासमोर ठेवलेली. गाभाऱ्याकडं तोंड करून तिसरं व्यासपीठ होतं. एक पंडित वादासाठी पुढे सरसावले. ते त्या व्यासपीठावर बसले. दुसऱ्या पंडितानं अध्यक्ष म्हणून गाभाऱ्यासमोरचं व्यासपीठ भूषविलं. वाद करू इच्छिणाऱ्या पंडितानं म्हटलं, कोण वाद करणार आहे त्यानं समोर बसावं. चारही भावंडं प्रथम गाभाऱ्याकडे गेली. त्यांनी श्रीकृष्ण मूर्तीला साष्टांग प्रणिपात केला. सर्व श्रोत्यांना लवून नमस्कार केला. निवृत्तीनं ज्ञानदेवाच्या पाठीवर हात ठेवला आणि पुढे हो असं सुचवलं. ज्ञानदेवाने निवृत्तीच्या पायावर डोकं ठेवलं. समोरच्या अध्यक्षांकडे तो गेला, त्यांच्या पायावर डोकं ठेवलं. समोरच्या पंडिताला लवून नमस्कार केला. पंडितानं अभिमानानं हात वर केला. ज्ञानदेव व्यासपीठाजवळ आला. त्यानं पीठाला स्पर्श करून नमस्कार केला आणि मग व्यासपीठावर आरूढ झाला. वादविवाद ऐकायला मठामध्ये खूप मोठी गर्दी झाली होती. एक कोवळा बालक आणि दुसरा प्रौढ पंडित.
ज्ञानदेवानं पुन्हा वाद करू इच्छिणाऱ्या पंडिताला लवून नमस्कार केला आणि म्हटलं, पंडितवर, आपण वाद करू इच्छिता, पण मी आपणासारखा शब्दपंडित नाही. मग आपण हरलात असं आत्ताच मान्य करा, पंडितानं अभिमानानं म्हटलं. तेव्हा मठामध्ये चहूकडून टाळ्यांचा कडकडाट झाला. ज्ञानदेव हसला आणि म्हणाला, जिंकणं आणि हरणं याचा मोह विद्वानांनी ठेवू नये. वादविवाद म्हणजे केवळ शब्दांचा फुलोरा का? शब्द हा अनुभवाचा संकेत करतो. कुठल्यातरी ग्रंथातील अवतरणांचा एकमेकांवर भडीमार करण्यापेक्षा अनुभवाची देवाणघेवाण करता येईल तर ती अधिक आनंददायक आणि अधिक उपयुक्त नाही का ठरणार? मग तुझा अनुभव काय आहे? माझाच काय, साऱ्यांचा अनुभव एकच. शब्दानं बोलणं फार सोपं, अनुभवणंच कठीण. सर्व विष्णुमय जगत भगवान चैतन्यरूप ज्ञानस्वरूप आहे. प्रज्ञानं ब्रह्म अशी श्रुती आहे. तेव्हा यच्चयावत सृष्टी चैतन्यमय ज्ञानधन आहे. यापेक्षा अधिक काय सांगणार? काय वाटेल ते बडबडू नकोस. आम्ही फक्त भगवान श्रीकृष्णाला मानतो. श्रीकृष्ण हीच परमदेवता आणि विश्व तुम्ही आम्ही आणि कृष्ण ही एक नव्हेत. आपण सर्वांनी कृष्णाची भक्ती करायची आहे. येथे द्वैत आहे. द्वैतावाचून भक्ती संभवतच नाही. आपण कृष्ण परमदेवता मानता ना? झालं तर. कृष्ण साक्षात परब्रह्म आहे. परब्रह्म व्यापक आहे. व्यापक असल्यानं जडचेतनात तोच व्यापून उरला आहे. तुमच्या आमच्यात विश्वातील पदार्थात तो नसेल तर तो व्यापक कसा म्हणता येईल? म्हणजे तुम्ही परब्रह्म मानता, विश्वात अन्य पदार्थच नाही असं मानता, हो ना? अद्वैत मानणारे तुम्ही माया हा दुसरा पदार्थ मानताच ना? मग उघड उघड आमच्यासारखं द्वैत का स्वीकारत नाही? आम्ही मायाही स्वीकारत नाही. सूर्य व सूर्यप्रभा एकच असते. रत्न व रत्नाची आभा एकच असते. तद्वत भगवंताचा चिद्विलास आहे असं आम्हाला वाटतं. म्हणजे सारा भगवंताचा प्रकाश? होय. इथं अज्ञानाला स्थान आहेच कुठं? यस्य भासा इदं सर्वम असं श्रुतिवचन आहे. विश्व म्हणजे त्याचा प्रकाशच. मग भक्तीला स्थान राहिलंच कुठं? वा म्हणजे कुणाला काहीच करायला नको? तसं नव्हे. देव, देऊळ आणि त्याचा परिवार एकाच डोंगराच्या पत्थरात कोरलेले असतात. लेण्यातील ही दृश्य कलापूर्ण असतं. त्याप्रमाणंच अद्वैताधिष्ठित भक्ती होऊ शकते. ज्ञानोत्तर भक्ती या पायावर उभी राहू शकते. मग या भक्तीचं वैशिष्ट्य काय?
ही भक्ती स्वरूपानंद भोगण्यासाठी असते. ती काही अपूर्णतेतून येत नाही, काही अपेक्षित नाही. आनंदाचं आस्वादन असं तिचं अपूर्व स्वरूप असतं. अहम उरलेला असेल तर भगवंताचा अनुभव येईलच कसा? अहंकारातून भक्ती संभवत नाही आणि अहंकार विलीन होताच सर्वत्र भगवत ज्योतीचं दर्शन होतं. वस्तू मात्र प्रकाश स्वरूप होते. सारा व्यवहार ही भक्तीच. आणि ज्ञानदेवानं अभंग म्हणायला प्रारंभ केला. साधुबोध झाला तो नुरोनिया ठेला, ठाईच नुराला अनुभवे. कापुराचे वाती उजळली ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैशी. मोक्षरेखी आला भाग्य विनटला, साधूचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरिदिशे जनी आत्मतत्वी. अभंग ऐकला मात्र सारे लोक रोमांचित झाले. ज्ञानदेवानं डोळे मिटून घेतले. तो मंद डोलू लागला. विठ्ठल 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 घोष सुरू झाला. सारे श्रोते नामघोषात रंगून गेले. पंडित वर उठले. त्यांनी ज्ञानदेवांचे पाय धरले. ज्ञानदेवा, इतकं सुंदर, सोपं, साधं, सरळ ज्ञान असेल असं कधी वाटलं नाही. आम्ही पांडित्यातच रमून गेलो. त्याचाच गर्व वाहत होतो. पांडित्यांच्या भिंतींनी दूरता वाढविण्यापेक्षा साध्या सोप्या भक्तिमार्गानं एक होऊया. पंढरीची वारी करूया. आषाढी एकादशीला एकत्र येऊया. साऱ्या पंथोपपंथांच्या भिंती हव्यातच कशाला? पंढरीचं वाळवंट हरिनामानं गरजू दे. उच्च नीच, स्त्री पुरुष सारे भेद विसरूया. सारी समता. भगवंत सर्वत्र भरला आहे याचा आनंद उचंबळला पाहिजे, खरं की नाही? नंतर श्रीधरपंतांकडं एक बैठक झाली. पंढरीची वारी करावी असं ठरलं. ही कल्पना अनेकांनी उचलून धरली. पैठणहून काही लोक अवश्य येतील असं ज्ञानदेवाला आश्वासन मिळालं. इकडे विसोबा प्रवचनाला निघाले होते. त्यांनी 12 बंदीचे बंद नीट बांधले. खुंटीवरची पगडी घेतली. डाव्या हातानं शेंडीची गाठ डोकीवर ओढून घेतली आणि पगडी नीट बसवली. उपरणं झटकून घेतलं. उजव्या बगलेतून ते डाव्या खांद्यावर टाकलं. नंतर रेशमी वस्त्रात गुंडाळलेली पोथी हातात घेतली. ते विष्णू मंदिरात आले. व्यासपीठावर बसले. प्रवचनाला गर्दी होती. त्यांना बरं वाटलं. त्यांनी प्रारंभ केला. पत्रम पुष्पम फलम तोयम. भगवंतानं असं म्हटलं आहे की पानं, फुलं, फळं मला अर्पण करावी. पण मला म्हणजे भगवंताला अर्पण केली तरी तो काही खात नाही. तेव्हा सुयोग्य ब्राह्मणाला ती दिली तरी भगवंतालाच पोहोचते. आता सुयोग्य ब्राह्मण म्हणजे आमच्यासारख्या विद्वानाला जे काही दिलं तरी ते भगवंतालाच पोचतं. आता पत्र पुष्प म्हणजे कमीत कमी सांगितलं आहे. पात्रता असेल तर अधिक द्यायला हवं. देवाला देताना हात राखून ठेवू नये. ब्राह्मणाला भूदेव म्हणतात ते काही उगाच नाही. काय द्यावं हा प्रश्न येत नाही. अन्न वस्त्र द्यावं, सोनं द्यावं, भूमी द्यावी, गाय द्यावी. एवढंच काय, व्रजगोपींनी आपल्या पतीला सोडून भगवंताकडे धाव घेतली. नारद भक्तिसूत्रात नारद म्हणतात, भक्ती कशी असावी? यथा व्रज गोपिकानाम. याचा अर्थ नीट लक्षात घ्यावा. गोपींची भक्ती नारदालाही श्रेष्ठ वाटली. गोपी आपल्या संसारावर प्रेम करत नव्हत्या, भगवंतावर प्रेम करत होत्या. भगवंत संत सज्जनांच्या रूपात वावरतो. आम्हाला ठाऊक आहे की लोक आम्हाला संत मानतात. आम्ही नम्र आहोत. आम्ही म्हणतो आम्ही संत नाही, तरी लोक मानित नाहीत. त्यांची श्रद्धाच तशी असते. आम्हाला म्हणतात आपण कुणाचा द्वेष मत्सर करीत नाही, आपण निंदा करीत नाही, आपणाला शत्रुमित्र समान आहेत. तेव्हा गीतेतील संतांची लक्षणे तुम्हालाच लागू आहेत. चालायचंच. आम्ही तरी यावर काय बोलणार? तर आपला विषय काय चालला होता? देवाला पत्र पुष्प फलम तोयम अर्पण करावीत. एवढ्यात त्यांचं लक्ष खांबाजवळ बसलेल्या एका व्यक्तीकडे गेलं. त्यांनी व्यासपीठावरूनच विचारलं, अरे वा, गजाभाऊ का? केव्हा आलात? गजाभाऊंनी उत्तर दिलं, आजच सकाळी आलो. पैठणहून आलात ना? मग आमची आळंदीची मंडळी तिकडे गेली आहेत शुद्धीपत्र आणायला. त्यांची काही वार्ता आहे का? हो, मला माहीत आहे ते. मी त्या मुलांना पाहिलं. मग सांगा सांगा, पैठणच्या धर्मसभेचा निर्णय सांगा. अहो, ते धर्मप्रवचनच एकदा ऐकू द्या आळंदीकरांना. विसोबांनी उत्सुकतेनं म्हटलं. अजून परतली नाहीत. शुद्धीपत्र मिळालं असतं तर माकडासारख्या उड्या मारीत आली असती. असं म्हणून विसोबा हसले. गजाभाऊंनी म्हटलं, पैठणची वार्ता ऐकण्याजोगीच आहे. तशी विसोबांनी पोथी गुंडाळली आणि म्हणाले, माझं प्रवचन झालंच आहे. या, असे व्यासपीठाजवळ या आणि सांगा. विसोबा व्यासपीठावरून दूर झाले आणि खाली खांबाशी येऊन बसले. गजाभाऊ व्यासपीठाजवळ येऊन उभे राहिले. त्यांनी पैठणची साग्र वार्ता ऐकवली. रेड्याच्या तोंडून वेदवाणी ऐकली. आपण स्वतः त्या घाटावर उपस्थित होतो. श्रीधर शास्त्रींनी ज्ञानदेवांचे पाय धरले. मोठमोठ्या वादसभा त्या मुलांनी जिंकल्या. पैठणीत ज्याच्या त्याच्या तोंडी या बाळांची नावं गाजत आहेत. हे ऐकलं मात्र विसोबांनी रागारागानं पोथीला बंद गुंडाळला.
विसोबांना जाताना पाहून काहींनी विसोबा ऐका असं मोठ्यानं म्हटलं. तेव्हा विसोबा रागारागानं मंदिराच्या बाहेर पडले. तरुण पोरं खवचटपणानं म्हणालीच, अरे संत मंडळी आहेत ते, जाऊ दे जाऊ दे त्यांना. दुसऱ्या पोरानं म्हटलं, साक्षात भगवंत यांच्या रूपाने वावरतो, दर्शन घ्या. अरे मी माझ्या बायकोला सांगणार हाय, आळंदीत भगवंत अवतरलाय, संसार काय करीत बसला येड्यागत, गोपी बना. मंदिराच्या दरवाजात प्रचंड हशा पिकला. या असल्या धर्ममार्तंडांनी धर्माचं पार वाटोळं केलं बघा. विसोबांनी रागानं त्यांच्याकडं पाहिलं. पोरांनी उलटा मिशीवरून हात फिरवला. तसं विसोबांनी तोंड फिरवलं आणि मंदिराच्या पायऱ्या वेगाने उतरून चालू लागले. चारी भावंडं आळंदीत आली. त्यांची झोपडी गावाबाहेरच होती, त्यामुळे गावात कळायला मार्ग नव्हता. आल्या आल्या मुक्तानं घर झाडलं, तुळशीला पाणी घातलं, भांडी घासून पाणी भरून ठेवलं. ज्ञानदेवानं म्हटलं, स्नान करू आणि आधी सोन्याच्या पिंपळावर जाऊ. काही विशेष? तू चल आपला. चारी भावंडं निघाली. त्यांनी इंद्रायणीत स्नान केलं. छोटा कमंडलू भरून घेतला आणि ती त्या पारावर आली. ज्ञानदेवांचे डोळे गरगर भरून आले. त्यानं हळुवारपणे पायरीला हात लावला, पिंपळाला स्पर्श केला, झोळीतून पत्र काढलं, त्याची गुंडाळी हातात धरली. त्यानं पिंपळाला काही फेऱ्या मारल्या आणि नंतर भरल्या कंठानं म्हटलं, आई, आम्ही पैठणला गेलो होतो. आई बाबा, आम्ही पैठणच्या धर्मपीठाकडं दाद मागितली. हे पहा, हे पहा आई, शुद्धीपत्र मिळाले. ऐकताय ना, शुद्धीपत्र वाचून दाखवतं. असं म्हणून ज्ञानदेवानं त्या पिंपळाच्या पारावर सारं शुद्धीपत्र वाचलं. नंतर ती भावंडं तशीच अश्रू गाळत बराच वेळ बसून राहिली. मग पुन्हा ज्ञानदेवानं म्हटलं, आई बाबा, ही सारी तुमची पुण्याई, तुम्ही पाहायला हवे होते. नंतर ते उठले, आळंदीत आले. आधी पंतांकडे जायचं. त्यांनी अंगणात उभं राहून विद्याधर पंतांना हाक मारली, काका. पंत लगबगीनं बाहेर आले. मुलं त्यांच्या पाया पडली. त्यांनी मुलांना अक्षरशः पोटाशी धरलं. तेही अश्रू गाळू लागले. ज्ञानदेवानं म्हटलं, काका, आपल्या आशीर्वादानं शुद्धीपत्र मिळालं आहे. पंतांनी म्हटलं, मला सारं कळलं आहे ज्ञानदेवा. माझं भाग्य तू मला आपला मानतोस. आता या, असे घरात या. आज माझ्या आनंदाला पारावार राहिला नाही. विद्याधर पंतांनी घरात म्हटलं, ज्ञानदेव आलाय. आज चारी भावंडं इथंच भोजन करतील. आणि घरात अक्षरशः दिवाळी दसऱ्यागत आनंद साजरा झाला. पणत्या लावल्या, समया लावल्या, रांगोळ्या काढल्या आणि चांगलं गोडाधोडाचं पक्वान्न झालं.
विसोबाचं घर समोर तर होतं. पंतांच्या घरात दिवाळीवाचून दिवाळी साजरी होतेय हे काय त्यांना दिसलं नाही? दिसलं. त्यांनी चौकशी केली. त्यांना कळलं की आज पंतांकडे निवृत्ती ज्ञानदेव भोजन करणार आहेत. त्यांना उगीचच वाटलं की पंत आपल्याला खिजवताहेत. आपल्या नाकावर टिच्चून त्यांनी चारी भावंडांना जेवायला बोलावलं आहे. आपल्याला कळावं म्हणून सडा रांगोळ्या घातल्या, मारे पणत्या लावल्या. विसोबा मनातल्या मनात चरफडत होते. मनातला आवेग दाबून ठेवता आला नाही. ते ओटीवर फेऱ्या मारता मारता मोठ्याने ओरडले, पणत्या लावतायत म्हणे पणत्या. आणखी सनई चौघडा लावा. माझं काय जातंय? खरं म्हणजे कोणी ऐकायला नव्हतं, पण विसोबा बडबडत होते. घरात तशी सुमित्रा होती. सुमित्रेची आई होती. त्यांना कळत का नव्हतं हा संताप कशासाठी आहे म्हणून? पण त्यांना बोलण्याची प्राज्ञा नव्हती. चुलीशी स्वयंपाक करणाऱ्या आईला सुमित्रा हळूच म्हणाली, आई, समोर ज्ञानदेव आलाय गं. तिची आई काही बोलली नाही. सुमित्रेनं म्हटलं, आई, तू ऐकलंस का? ज्ञानदेवानं तिकडं पैठणला मोठाच चमत्कार केला. अगं, ज्ञानदेवानं डोक्यावर हात ठेवला तर रेडा वेद बोलू लागला म्हणे. आईच्या डोळ्यात पाणी आलं. आई, तू का रडतेस? काही नाही गं, उगीच. उगीच का कुणाच्या डोळ्यात पाणी येतं? मनात येतं, हे उगीच त्या मुलांचा द्वेष करतात. उभा दावा जसा. सारं जग ज्ञानदेवाचे शब्द ऐकायला उत्सुक असतात. कुठून कुठून लोक येतात. पैठणची वार्ता ऐकल्यापासून लोक निवृत्ती ज्ञानदेवांच्या दर्शनाला येतात. पण आपण दुर्भागी. सुमित्रा थोडा वेळ काही बोलली नाही. नंतर म्हणाली, आई, तुला कळलं का? निवृत्ती ज्ञानदेवाला पंतकाकांकडे जेवायला बोलावलं आहे. नंतर गाल फुगवून ती म्हणाली, पहा ना, त्यांच्याकडे ते जेवायला आणि आपल्याकडे. आई, मला ज्ञानदेवाला पाहावंसं वाटतं गं. पण साधं ओटीवर जाण्याची आम्हाला चोरी. आई, दुरून तरी ज्ञानदेवाला पाहिलं असतं गं. सुमित्रेची आई काही बोलली नाही. तिनं फक्त दीर्घ श्वास घेतला आणि किंचित डोळे मिटले.